नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला उडीद आणि मूग डाळीचे पापड कसे बनवायचे सोप्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मी तुम्हाला माझ्या रेसिपीमधून उडीद डाळीचे पापड प्रमाणापासून ते डायरेक्ट तळेपर्यंत दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
हे पहा, मी अशा पद्धतीने चक्कीमधून बारीक पीठ दळून आणलेलं आहे पापडाचं. आता हे पीठ सगळं दोन किलो आहे. आता मी निम्म निम्म करून मळणार आहे. तुम्हाला जर एकदाच दोन किलो मळायला जमत असेल तर तुम्ही एकदाच मळू शकता. मी एक एक किलो करून मळणार आहे. तर आता ते पीठ मळण्यासाठी मी काय काय वापरते ते पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. आता हे पीठ आहे ना दोन किलो होतं ना, त्यातलं मी जेवढी पिठी मला पाहिजे तेवढी मी पिठी लावायला ठेवलेली आहे पापड लाटण्यासाठी. तुम्हाला जेवढी पिठी लागते तेवढी तुम्ही लावायला ठेवू शकता. आता मी राहिलेलं पीठ ह्या कुकरच्या डब्याने दोन्ही पाट्यामध्ये निम्म निम्म केलेलं आहे समप्रमाणात. आता हे पीठ एक एक किलो दोन किलो होतं ना, ह्यातलं थोडं थोडं कमी पिठीला जावं एक एक वाटी ठेवून आता हे निम्म निम्म करून घेतलेलं आहे. आता इथून पुढची प्रोसेस तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मी पीठ हे कसं मळते ते अगदी सोप्या पद्धतीने मी पीठ तुम्हाला मळून दाखवणार आहे, अजिबात काही त्रास न होता. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथे ना मी रामबंधू हिंगयुक्त पापड मसाला वापरलेला आहे. दोन किलोसाठी मी दोन पुड्या वापरणार आहे, म्हणजेच एक किलोसाठी एक पुडी वापरणार आहे. आता ती पुडी आपल्याला आहे ना अशा पिठाची चाळणी घेऊन पिठावरती ठेवून आहे ना अशी फोडून तो पापड खार सगळा चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यामुळं काय होतं, ज्या वरच्या मिऱ्या राहिलेल्या असतात ना मोठ्या मोठ्या, त्या लाटताना आपल्या पापड फोडू शकतात. त्यामुळं वरच्या वरच्या मिऱ्या आहेत ना त्या अशा चाळून घेऊन हे पहा अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. मी जसं करते ना तुम्ही तसंच करून पहा, पापड एकदम छान लिज्जत पापडासारखे बनणार आहेत आपले. त्यामुळे तुम्ही हे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. आता हे मिऱ्यात ना आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊ. आता आपल्याला इथं पापडाचं पीठ मळण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ना ते पाहून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला एक ग्लास पाणी लागणार आहे आणि एक ग्लास पाण्यामध्येच हे मी एक किलो पीठ तयार करणार आहे. एक पातेलं लागणार आहे आणि फक्त एक पूर्ण दोन किलो पापड पीठ तयार करण्यासाठी मला फक्त पोहे खायचे हे दोन चमचे आहेत ना एवढं तेल घेतलेले मी, त्यातलं सुद्धा शिल्लक राहणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हे जो मसाला आहे ना आपण मिक्सरला या पद्धतीने असा फिरून घेतलेला आहे बारीक करून. बारीक करून घेतल्यामुळे आपले पापड लाटताना अजिबात फुटत नाही. त्यासाठी मी एक चमचा मीठ टाकणार आहे.
पापड मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, पण त्यात थोडंसं क कमीच वाटतं, त्यामुळे मला थोडं जास्त लागतं, त्यामुळे मी एक चमचा मीठ टाकणार आहे. तुम्हाला जर नसेल लागत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवू नये ना, त्यामध्ये जे एक ग्लास पाणी घेतलं होतं ते टाकून घेऊ. पाणी फक्त आपल्याला सोमट करून घ्यायचं आहे, जास्त उकळून घ्यायचं नाही. म्हणजे मीठ आणि पापड मसाल्यातला जो हिंग असतो ना तो उकळेपर्यंत. बघा आपण एवढंच पोहे खाय चमचा आहे ना एक मीठ घेतलेला आहे, ते आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. जास्त मीठ टाकू नका, नाही तर पापड खारट होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर खारट आवडत असतील तर तुम्ही मीठ टाका, आळणी जर आवडत असेल तुम्ही फक्त पापड मसाला टाका. आणि जो मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला आहे ना तो या पाण्यामध्ये आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे एक दोन मिनटं या पद्धतीने. थोडंसं ढवळून घ्या, म्हणजे मीठ पटकन विरघळलं जातं. मी जशी कृती करते तशी शेवटपर्यंत तुम्ही जर कृती केली ना तर माझ्या पद्धतीने जर तुम्ही पापड केले म्हणजे पापड एकच नंबर होणार आहेत. तोंडात टाकले की पापड विरघळणार आहेत. ह्या पद्धतीचे पापड आपण बनवणार आहोत. आणि लाटायला पण अगदी सोप्या पद्धतीने पीठ कसं मळणार आहे, कसं लाटणार आहे आणि वाळून शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता हे पाणी आपण जे कोमट केलं ना ते एकदम असं थंड झालेलं आहे. आता आपण पापडाचं पीठ मळायला घेऊया. आता आपण जो पापड खार आणि हिंग चाळून घेतला होता ना पिठामध्ये, तो आता आपण एका भातवाडणीच्या साहाय्याने असा मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे हिंग सगळ्या पिठाला मिक्स होतो. पिठाला हिंग मिक्स करून झाल्यानंतर आपण हे जे पाणी आपण तयार करून घेतलं होतं ना पापड मसाला विरघळून आणि मीठ टाकून, ते आता आपण या पा पापडाच्या पिठामध्ये या पद्धतीने ओतून घेणार आहोत. आता आपण हे दोन चमचे तेल घेतलं होतं ना ते आता आपण हातावरती थोडंसं घेऊन असं तळ हाताला आतून आणि बाहेरून असं चोळून घेणार आहोत. हे तेल कशामुळे चोळायचं, पापडाचं पीठ एकदम असं चिकट असतं ना, मग ते मळताना हाताला चिकटतं आणि पटकन निघत नाही, त्यामुळं हे करायचं. आणि आता आपण जे पापड मसाल्याचं पाणी मिक्स करून टाकलं होतं ते आता आपण आता या पापडाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ. जास्त पाणी वापरण्याची गरज नाही, कारण पापडाच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही. तुम्ही असं हळूहळू हाताने मिक्स करून घ्या. जर लागलं तर वरनं थोडंसं पाणी वापरा, तुम्हाला जसं पाणी लागेल तसं वापरा, पण जास्त पाणी वापरू नका. पापडाचं पीठ मुरल्यानंतर पातळ होण्याची शक्यता असते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मी कसं मळते ते.
आता मी असं थोडं थोडं पाणी टाकून हे सगळं पीठ मळून घेणार आहे. तुम्ही एकदमच असं जास्त पाणी टाकू नका, जसं पाणी लागेल तसं टाकीत राहा. आणि गव्हाचं पीठ मळतो ना तसंच मळून घ्या, अजिबात त्रास होत नाही पीठ मळताना. अनेक मैत्रिणी म्हणतात पापडाचं पीठ मळायला खूप कठीण आहे, पापड लाटायला लय त्रास होतो. मग माझ्या पद्धतीने नक्की करून पहा, एकदम सोपी पद्धत आहे. असंच आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ सगळं मळून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपण सगळं पीठ मळून घेऊ. आता हे पहा, अशा पद्धतीने मी हा गोळा बनवून घेतलेला आहे. लय पण मळण्याची गरज नाही. आणि हे अशा प्रकारे फक्त आपल्याला पाण्यात असे पाच बोटं बुडून घ्यायचे आहेत आणि फक्त त्या पिठाला लावून असं चुरून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरू नका, फक्त मी दोनदाच पाण्यात हात बुडून घेतलेला आहे. जास्त पाणी वापरायची गरज नाही. आणि पीठ फक्त आपल्याला आता या पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बा पीठ मळण्यासाठी ना भांडं मोठं वापरा, छोटं भांडं वापरलं की पीठ अजिबात मळायला येत नाही. मोठं भांडं वापरलं की पीठ छान प्रकारे मळता येतं. तर अशा प्रकारे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. जे आपल्या पाटीला चिटकटलेलं पीठ आहे ना ते आता मी ह्या गोळा एका ताटामध्ये ठेवून भात वाढण्याच्या साहाय्याने असं काढून घेणार आहे. तुम्ही पण पीठ अशा प्रकारे नक्की मळून पहा, अजिबात पीठ मळायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने पीठ मळलं जातं आणि पापड लाटायला पण एकदम सोपे जातात. पीठ जर तुम्ही लय गठ्ठ मळलं ना, आणि मी पीठ अजिबात ठेचून घेत नाही, पीठ न ठेचता आपले पापड तयार होणार आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत त्यासाठी व्हिडिओ पहा, अजिबात स्किप करू नका. यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊ. आता फक्त एक चमचा तेल टाकून मी या पाटीला आपण असं लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये हे पीठ एकदा थोडासा हाताला तेल पण लावून मऊ करून घेणार आहोत. मी जसं पीठ मळलंय ना तसं पीठ तुम्ही पण नक्की मळा, तुम्हाला पण पापड बनवायला अगदी सोप्या पद्धतीने जमतील. तेलाचा वापर जास्त करायचा नाही, तर तेल जर जास्त वापरलं ना या पिठाला तर आपले पापड वर्षभर आपण डब्यात भरून ठेवतो. मग डब्यात भरून ठेवल्यानंतर आपल्या पापडाला वेगळाच वास येतो.
हे पहा, अशा पद्धतीने मी आपले पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. मी एवढं पापडाचं पीठ मळण्यासाठी मी फक्त दोन चमचेच तेलाचा वापर केला. एक चमचा मी इथं शेवटी पीठ मऊ करण्यासाठी आणि एक चमचा हाताला लावून घेण्यासाठी. ह्याच्या पुढे आता अजिबात आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. आता मी एक पॉलिथिन घेऊन
दोन मिनिटात झालं व्हिडिओ म्हणून रेकॉर्डिंग करायचं.
आता कर कट कर. हे पीठ आहे ना आपलं छान प्रकारे मळून झालेलं आहे. आता आपण एका कॅरी बॅगमध्ये घालून एका डब्यामध्ये ठेवून देणार आहोत. तुम्ही पातेल्यात ठेवलं आणि वरनं झाकण ठेवलं ना तरी पण चालतं. हे पीठ आपल्याला एक पाच सहा तास भिजून घ्यायचे, म्हणजे असं डब्याला झाकण पॅक लावून पाच सहा तास ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण पापड लाटायला सुरुवात करणार आहोत. इथं आता आपले पाच तास झालेले आहेत. मी सकाळी आठ वाजता हे पापडाचं पीठ मळून ठेवलं होतं. आता पाच साडेपाच तास झालेले आहेत. पहा, आपलं पीठ अशा प्रकारे भिजलेलं आहे. हे पहा, आपलं पीठ किती स्मूथ भिजलेलं आहे. ह्याला ठेसायची पण गरज नाही आहे अजिबात. आता आपण ह्याचे तीन हिस्से करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ह्याचे छोटे छोटे मी ह्या पिठाचे चार हिस्से करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचे आता हाताला तेल लावून उगं नॉर्मल तेल लावायचं आहे फक्त हाताला, हाताला पीठ चिटकू नये म्हणून. आता ते असं मळून घ्यायचं आहे. असं मळत मळत असं लांब करून घ्यायचं आहे. पीठ अजिबात सुद्धा ठेसायची गरज नाही. पहा किती पीठ आपलं स्मूथ आणि हे झालेलं आहे मऊ. बऱ्याच ताईंना पापडाचं पीठ मळायला खूप जड जाते, मग माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की बघून मळून पहा. आणि आपल्याला अशा छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या, अशा हे करून घ्यायचं आहे आणि हे एका कॅरी बॅगमध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. ह्या प्रकारे आपण सगळं पिठाच्या असंच करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी सगळ्या वळकुट्या करून घेतलेल्या आहेत. आता मी हाताने तुम्हाला जेवढे लहान मोठे पापड बनवायचे आहेत ना तुम्ही तेवढे उंडे करून घेऊ शकता. आता मी एकसारखे असे उंडे करून घेणार आहे. तुम्हाला जर सुरीने जमत असेल तर सुरीने करा, पण मला हाताने जमतं त्यामुळे मी हातानेच असे एकसारखे छोटे छोटे उंडे करून घेणार आहे. तुम्हाला जर मोठा पापड बनवायचा असेल तर तुम्ही उंडा मोठा तोडून घ्या, पण मला मीडियम साईजचा पापड बनवायचा आहे त्यामुळे मी एवढंच तोडून घेते.
आता आपण सगळं असंच तोडून घेऊ. आता अशाच प्रकारे मी सगळ्या गोळ्या एका झाकणाच्या डब्यामध्ये किंवा तुम्ही पॉलिथिनमध्ये भरून ठेवा आणि एकदाच वीस पंचवीस गोळ्या करून घ्या. जर तुमच्याकडे जास्त लाटायला मुली असतील किंवा मैत्रिणी असतील तर तुम्ही जास्त गोळ्या करून घ्या, पण मी एवढ्याच करून घेणार आहे आणि तेवढ्या लाटायला झाल्यानंतर दुसऱ्या करून घेणार आहे. ते आता सगळे रोल बनवले होते ना मी, ते या डब्यामध्ये ठेवलेले आहेत झाकून. आता इथे मी अशा प्रकारे सगळ्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे गोळ्या करून घ्या. ह्या गोळ्या करू बसत्यात म्हणून मी ह्या डब्याला झाकण लावून साईडला ठेवून देणार आहे आणि यामध्ये पाहिजे तेवढ्या गोळ्या दबारा काढून घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला एक पेपर लागणार आहे. आपण पापड लाटून झाल्यानंतर या पेपरवरती ठेवणार आहोत आणि थोडा सुकल्यानंतर बेडवरती अंथरून टाकलेला आहे, त्यावरती टाकणार आहे. आता तुम्हाला मी पापड कसा लाटते ती दाखवते. पापड लाटताना अगोदर अजिबात तेलाचा वापर करू नका, नाहीतर पापडाला आहे ना डब्यात ठेवल्यामुळे वास चांगला येत नाही पापडाचा आणि पापड खराब होतात. फक्त एकदाच पीठ वापरणार आहोत आपण. आता शेवटपर्यंत अजिबात पीठ लावायचं नाही. जास्त पीठ लावल्यामुळे पण पापडाला जाळी बनते. अशा प्रकारे तुम्ही पण पापड लाटून घ्या. पहा, अशा प्रकारे मी इतका पातळ पापड लाटलेला आहे. मी असा आता सगळ्या पेपरवरती टाकून घेतलेले आहेत. आता हे पे पापड आहेत ना आपले चांगले सुकलेले आहेत. आता मी हे बेडवरती अंथरून घेणार आहे. जसे पेपरवरती आपण असे टाकलेले आहेत ना प्लेन, तसेच बेडवरती पण टाकून घ्यायचे. गुढी पडून द्यायची नाही, तर आपला पापड आहे ना वाकडा होतो आणि नंतर डब्यात भरताना तुटला जातो. तुम्हाला मी दाखवते बेडवरती मी साडी बेडवरती ना मी साडी अंथरून घेतलेली आहे. ह्या प्रकारे असे तुम्ही पण पापड असे एक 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 टाकून घ्या. हे पापड आहेत ना फॅन पण जास्त लावायचा नाही, फॅन लावायचाच नाही. उष्णतेनेच पापड हे वाळले जातात. असे रांगेत छान प्रकारे तुम्ही पापड ठेवून घ्या.
तर अशा प्रकारे मी सगळे पापड लाटून घेणार आहे. अशा प्रकारे लाटून घेणार आहे आणि बेडवरती टाकून घेणार आहे. अशा प्रकारे मी सगळे साडीवरती पापड लाटून पसरून घेतलेले आहेत. आता हे सगळे पापड असे सुकले की नाही मग अशा आपण एक एकच्या जुड्या लावणार आहोत. नंतर हे थोड्या वेळाने सुकले की अर्ध्या तासाने तुम्हाला मी अजून दाखवते वाळल्याच्या नंतर अजून कसे ठेवायचे ते, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. अर्धा एक तासाने ना आपले पापड चांगले असे वाळलेले आहेत. आता आपण ह्याच्यात तीन तीनच्या चार चारच्या अशा जुड्या ठेवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे तुम्ही पण जुड्या मांडून घ्या. जुड्या अशा खाली झाकलेला पापड पाहिजे आणि वरनं असं ठेवायचं. जसं मी मांडलंय ना तसंच तुम्ही पण मांडून घ्या, म्हणजे पापड आपला वाकडा होत नाही. आणि अशा जुड्या ठेवल्याच्या नंतर ह्यावरती तुम्ही एक बेडशीट टाकून एक गोदडी टाकू शकता ओझं म्हणून, मग पापड आपला वाकडा होत नाही. हे पहा मी दिवसभर पापड लाटून घेतलेले आहेत. हे आता मी असे एका साडीवरती दोन दोनचे जुडगे मांडून घेतलेले आहेत. हे मी आता असे जुगडे ठेवलेले आहेत. आता मी परत नंतर रात्रभर साडी त्याच्यावरती एक पांघरून घालून त्याच्यावरती एक बेडशीट टाकून घेणार आहे आणि उद्या नंतर पाटीमध्ये भरून घेणार आहे. हे पहा माझे उडदाचे पापड लाटून वाळून तयार आहेत. चला तर मग आता आपण तळून पाहूया कसे झाले ते. आता चला तर आपण आता उडदाचे पापड तळून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडक तापल्यानंतर आपण पापड तळून पाहू कसे फुलतात ते. चला आता मी तेलामध्ये पापड टाकून घेणार आहे. तुम्ही बघा कसा पापड फुलतोय तो आणि कसा होतोय आणि किती पटकन तेलामध्ये त्या पापडामध्ये अजिबात तेल नाही. तुम्ही पण माझ्या रेसिपीनुसार पापड करून पहा, अतिशय सोपे आहेत. पहा आपले पापड तळून किती छान झालेले आहेत आणि पहा किती कुरकुरीत पण झालेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की पापड करून पहा, एकदम लिज्जत पापडापेक्षाही सुंदर पापड होतात आणि खायला तर अतिशय छानच लागतात.
हे पहा आपले उडीद आणि मूग डाळीचे पापड खाण्यासाठी तयार आहेत. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.